काही दोन ते तीन दिवसांपूर्वी मुक्त संचार फिरणारे बिबट्याला वन विभागानं पिंजरा ठेवून पकडलं, परंतु अद्याप विसरवाडी परिसरात अन्य वन्य प्राण्यांचा संचार कमी होतोय असं नागरिकांना वाटत असतानाच पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्यानं भीतीचं सावट गडद झालं आहे. नुकताच एक बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाल्याला अवघे काही तास होत नाही तोच दुसऱ्या बिबट्यानं भरदिवसा बारा वाजता बकरा उचलून नेण्याचा प्रकार घडलाय. दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास बाला अमराई शिवारात विसरवाडी येथील अनिस हजारी यांच्या उसाच्या शेतात बांधावर बकऱ्या चरत असताना अचानक बिबट्या आला. त्यानं एका बकऱ्याचा फडशा पाडला. बकऱ्या चरत असलेल्या मजूर महिला रजिलाबाई गावित यांनी आरडाओरड केल्यानं शेतमालक व बकरा मालक अनिस हजारी घटनास्थळी धावले. बकरा कुत्र्यांनी पाठलाग केल्यामुळं बिबट्या बकरा सोडून पळून गेला, मात्र तोवर बकरा मृत पावला होता. घटनास्थळी आढळलेल्या पायाच्या ठशांवरून हा बिबट्या आधी पकडलेल्या बिबट्यापेक्षा अधिक मोठा असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. अठरा ऑगस्टच्या रात्रीच वन विभागानं महिनाभर धुमाकूळ घालणारा बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद केला होता. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला होता. पण दुसऱ्याच दिवशी आणखी एका बिबट्याच्या दर्शनामुळे परिसरातील विसरवाडी, बालहाट, बाला अमराई, कन्हाळा, नानगीपाडा आदी गावातील नागरिक आणि शेतकरी पुन्हा दहशतीत आहेत. शेतीची कामं बिबट्याच्या भीतीमुळे सुरळीत होत नसल्यानं शेतकरी चिंतेत आहेत.